Welcome to my channel. आजच्या भागामध्ये आपण I P L champions teams आहेत, त्यांनी कोणकोणत्या रेकॉर्ड्स केलेत I P एलमध्ये, त्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला, I P एलमध्ये कोणत्या यष्टीरक्षकाने, विकेटकीपरने सर्वाधिक बाद केले आहेत? उत्तर आहे M S Dhoni. I P एलमध्ये सर्वाधिक वेळा शून्यावर बाद होणारा फलंदाज कोण ठरला? उत्तर आहे रोहित शर्मा. I P एलमध्ये सर्वात वेगवान अर्धशतक झळकावणारा खेळाडू कोण? उत्तर आहे अभिषेक शर्मा. अभिषेक शर्मा याने सोळा बॉल्समध्ये अर्धशतक पूर्ण केले आहे. I P एलमध्ये सर्वात प्रथम ऑरेंज कॅप मिळवणारा खेळाडू कोण? उत्तर आहे शॉन मार्श. दोन हजार आठ साली त्याला सर्वात प्रथम ऑरेंज कॅप मिळाली होती. वेगवान शतक बनवण्याचा विक्रम I P एलमध्ये कोणाचा आहे? उत्तर आहे क्रिस गेल याचा. I P एलचे सामने प्रथम कोणत्या वर्षी खेळले गेले? उत्तर आहे दोन हजार आठ या साली. दोन हजार चोवीस I P L सामने कोणत्या देशात खेळले जात आहेत? उत्तर आहे भारत या देशात. दोन हजार चोवीस या साली I P L cricket सामन्यांचे आयोजन कितव्यांदा केले जात आहे? उत्तर आहे सतराव्यांदा वेळा. दोन हजार तेवीस I P एलमध्ये मॅन ऑफ the टुर्नामेंटने कोणाला सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे शुभमन गिल. I P L दोन हजार तेवीसचा फेअर प्ले अवॉर्ड कोणत्या टीमला मिळाला? उत्तर आहे दिल्ली कॅपिटल्स. दहापैकी किती टीम्सच्या नावांमध्ये सिटी, शहराचे नाव येते? दहापैकी सात टीम्सच्या नावांमध्ये शहरांचे नाव आढळते. त्या टीम्स आहेत कोलकाता night riders, Mumbai Indians, royal challengers Bengaluru, Delhi Capitals, Chennai super Kings, Lucknow super giants आणि सनरायझर्स हैदराबाद. I P L इतिहासातील सर्वात महागडा भारतीय भारतीय खेळाडू कोण? उत्तर आहे हर्षल पटेल. I P एलमधील शंभर मॅचेस किंवा सामने जिंकणारी पहिली टीम कोणती ठरली आहे? उत्तर आहे मुंबई इंडियन्स. सर्वाधिक विकेट्स घेणाऱ्या खेळाडूला कोणत्या रंगाची कॅप देऊन सन्मानित केले जाते? उत्तर आहे पर्पल कॅप.
I P एलमध्ये सर्वात कमी धावसंख्या करणारा संघ कोणता? उत्तर आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर.